कायद्याचे उल्लंघन करत जोगेश्वरीच्या Jay Jawan गोविंदा पथकाने ठाण्यात नऊ थर लावून सलामी दिली. ठाण्यातील नौपाडा येथे मनसेकडून उभारण्यात आलेल्या कायदेभंग हंडीसाठी अकरा लाखांचे बक्षीस जाहीर करण्यात आले होते. याच मंडळाने Dahihandi च्या मर्यादेविरोधात सर्वोच्च न्यायालयाने जी बंदी घातली होती त्यावर फेरविचार याचिका दाखल केली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयाचे निर्बंध कायम ठेवत Jay Jawan पथकाची याचिका फेटाळून लावली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर असमाधानी असणाऱ्या पथकाने अखेर गुरुवारी नियमाचे उल्लंघन करत आपली परंपरा जपण्याचा प्रयत्न केला. त्यांनी घेतलेला हा पवित्रा त्यांना महागात पडणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाला झुगारून नऊ थरांची हंडी लावल्याबद्दल त्यांना कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली करून हंडीचा उत्सव साजरा करणाऱ्या गोविंदा पथकावर कलम एकशे अठ्ठ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Dahihandi ची उंची वीस फूट असावी आणि थरांमध्ये अठरा वर्षाखालील मुलांचा सहभाग नसावा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिले होते. उच्च न्यायालयाने घातलेले निर्बंध सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवले होते. Dahihandi च्या उत्सवावर न्यायालयाने लादलेले निर्बंध धुडकावून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ठाण्यात चाळीस फुटांची Dahihandi उभारली होती. मात्र पोलिसांनी समज दिल्यानंतर ही हंडी वीस फुटांवर घेण्यात आली. सध्या Dahihandi च्या ठिकाणी गणवेशातील आणि साध्या वेशातील पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच पोलिसांकडून वेळ पडल्यास न्यायालयात पुरावा सादर करण्यासाठी या Dahihandi च्या ठिकाणाची व्हिडिओग्राफी देखील केली जात आहे.